कृषी यांत्रिकीकरणामधून कृषी यंत्र व अवजारे याची नवीन सोडत चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेली आहे. तुमचे जे नाव आहे ते या यादीमध्ये आहे का नाही ते कसं करायचं, चेक करायचं आणि यादी डाउनलोड कशी करायची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे आणि आपण पाहतात Marathi Tak YouTube channel. मित्रांनो, या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या विविध माहितीसाठी तुम्हाला कोणत्याही चॅनलवर जायची गरज नाही. तर मित्रांनो, यादी आपल्या मोबाईलवर डाउनलोड कशी करायची, आपले नाव कसं चेक करायचं, त्यासाठी आपण जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आणि पाहूयात यादी कशी डाउनलोड करायची. आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमवरती. इथे पाहू शकता क्रोमवरती जायचं आहे. क्रोमवरती सर्च करायचं आहे Mahadbt farmer log in. एक नंबरचा पर्याय आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला जो इंटरफेस दिसतोय त्याला क्लोज करायचा ओके करून. त्याच्यानंतर इथे Mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य एफ सी एफ एस नुसार निवड यादी याच्यावरती क्लिक करायचंय. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला बाब प्रकार निवडायचा आहे. आपल्याला कृषी यांत्रिकीकरणाचं यादी डाउनलोड करायची असेल तर आपल्याला कृषी यांत्रिकीकरण या पर्यायाचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर आपला जिल्हा जो आहे तो जिल्हा निवडून घ्यायचा आहे, तालुका निवडून घ्या, गाव इथे निवडून घ्या आणि शोधा या बटनावरती क्लिक करा. शोधा बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला यादी इथे दिसणार आहे. इथे पाहू शकता, इथे तुम्हाला इथे यादी येणार आहे. तुम्ही जे नाव आहे ते इथे सर्च करू शकता. तुम्हाला जर दोन नंबरच्या पेजला जायचं असेल तर इथे तुम्हाला दोन नंबरचं पेज आहे. जर ही यादी तुम्हाला पीडीएफ मधून डाउनलोड करायची असेल तर एक्सपोर्ट टू पीडीएफ याच्यावरती क्लिक करा आणि एक्सेल मध्ये पाहिजे असेल तर ह्या, या पर्यायाचा वापर करून घ्या. मित्रांनो, अशा पद्धतीनं जी महिन्यातून दोन तीन वेळेस लॉटरीची यादी, निवडीची यादी होते, तुम्ही अशा पद्धतीनं डाउनलोड करू शकता. एक्सपोर्ट टू पीडीएफ या बटनावरती क्लिक करतो, आपली यादी जी आहे ती डाउनलोड होणार आहे.
इथे पाहू शकता, यादी जी आहे ती आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली यादी जी आहे ते आपण डाउनलोड करून आपलं जे नाव आहे का नाही ते चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि परत भेटू एक उपयुक्त आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.